चंद्रकांतदादा पाटील यांचं तुळशीबाग मंडळात सहर्ष असं स्वागत.
यावेळेला पाऊस असूनही गर्दी खूप आहे. त्याचं काय कारण मला कळत नाही की असा एकदम उत्साह का आला आणि त्या गर्दीमध्ये थोडी शिस्त आपण पाळली पाहिजे. पुण्यामध्ये शिकणारे चौदाशे विदेशी विद्यार्थी दोन बॅचमध्ये सातशे सातशे गणपती बघायला निघाले. आत्ता मला ते एका गणपतीच्या ठिकाणी भेटले. त्यामुळे त्यांनाही जरा आपण रिस्पेक्टफुली दर्शन देणं, रिस्पेक्ट रिस्पेक्ट देणं केलं पाहिजे. गणपती बाप्पा.